नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात व्यापक झाली आणि सर्वसामान्य कुटुंबातील महिलांसंदर्भात ही ladki bhen yogna ज्या पद्धतीने फलितास आली ना, त्याचा धसका कशा पद्धतीनं विरोधकांनी घेतलाय ना, याची स्पष्ट स्पष्ट उदाहरणं या महानगरपालिकेच्या निवडणुकीत पाहायला मिळाली. ज्या पद्धतीनं डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे हप्ते या बहिणींचे थकीत होते आणि या 2 महिन्याचे थकीत हप्ते विरोधकांनी कोणत्या कारणामुळं <clears throat> अडवले आणि निवडणूक आयोगाकडे जाऊन काय काय कुरघोड्या केल्या, यामुळं यावेळेसची संक्रांत या लाडक्या बहिणींसाठी गोड झाली नाही. मित्रांनो, ज्या पद्धतीने परिस्थिती बदलत जाते आणि राजकीय समीकरणं बदलत जातात, राजकारण म्हणजे आता त्या पद्धतीचं तत्वाचं राजकारण राहिलेलं नाही. राजकारण म्हणजे आता सुडाचं राजकारण आहे, आडवा आणि जिरवा. कशा पद्धतीनं मताची फळी रोखता येईल आणि कशा पद्धतीने विरोधकांची जिरवता येईल, हेच प्रत्येक पक्षाचं आता प्रमुख उद्दिष्ट झालेलं आहे. त्याच पद्धतीने लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातून ज्या पद्धतीनं माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीचा संकल्प मांडला आणि सर्व महाराष्ट्रातल्या मध्यमवर्गीय आणि ज्या खालच्या तबक्यातल्या महिला वर्ग आहे त्यासाठी लाडकी बहीण योजना अंमलात आणून दरमहा 1500 रुपये त्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न केला. या प्रयोगामुळे कमीत कमी महाराष्ट्रातल्या ज्या सर्वसामान्य महिला आहेत त्या महिलांचा जो काही व्यक्तिगत जो खर्च आहे किंवा कुटुंबाला एक मिळणारा आधार आहे, त्या आधाराच्या अनुषंगानं सत्ता परिवर्तनाची एक लाट निर्माण झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं या लाडक्या बहिणीनं न जात पाहिली न पंथ पाहिला ना कसल्या पद्धतीची बांध घातला आणि सर्वसामान्यांनी सगळ्यांनी मिळून पुन्हा एकनाथ शिंदे आणि devendra fadavnis या दोन्ही mahayuti च्या वतीनं कडे कौल दिला. या कौलाची चर्चा संपूर्ण भारतात झाली, कारण की महाराष्ट्रात ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना साफल्याला आली त्याच पद्धतीने ती योजना आधीपासून मध्य प्रदेशमध्ये सुद्धा चालू होती आणि त्यामुळंच आजही मध्य प्रदेशमध्ये ही योजना अंमलात आणलेल्या शिवराज सिंग चौहानांना आजही मामा म्हणून ओळखलं जातं. खऱ्या अर्थानं शिवराज सिंग चौहान हे मध्य प्रदेशचे मामा झाले आणि माननीय एकनाथराव शिंदे साहेब महाराष्ट्राचे भाऊ झाले. हे भाऊ आणि मामाचे जे नाते आपल्या संस्कृतीत जपले जातात ना, ते जपणारी नाती सामाजिक भूमिकेत तयार होऊ लागलेली.
आणि या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं डायरेक्ट अटॅचमेंट जी शिंदे साहेबांची किंवा महायुतीशी निर्माण झाली आणि कमी कालावधीत सगळ्यात जास्त व्यापक स्वरूपात या लाडक्या बहिणीचा प्रसार झाला. परंतु ही जी सध्या चालू असलेली महानगरपालिकेची निवडणूक, ही निवडणुकीचे वारे ज्या पद्धतीने वाहू लागलेत, दणकादणकीही सुरू आहे, मारामारीही सुरू आहे, एकमेकाची जिरवाजिरवीही सुरू आहे आणि या सगळ्या जिरवाजिरवी मारामारी या प्रकरणात आता खऱ्या अर्थानं विरोधकांनी ज्या पद्धतीनं या लाडक्या बहिणीवर टार्गेट केलं, कारण की डिसेंबर आणि जानेवारीचे जर हप्ते या लाडक्या बहिणींच्या खात्यात पडले तर 100% याची मदत महायुतीला होणार, म्हणजे शिंदे साहेब एकनाथराव शिंदेना होणार, Devendra fadavnis ला होणार, अजितदादा पवारला होणार. त्यामुळं हे सगळे समीकरण रोखण्यासाठी माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे काही नेते यांनी निवडणूक आयोगाकडं याची तक्रार केली की हे जर तुम्ही पैसे वर्ग करण्यात ची मुभा जर यांना दिली तर या निवडणुकीमध्ये याचे परिणाम वेगळे होतील, पारदर्शक निवडणूक होणार नाही, बायस निवडणूक होईल. या पद्धतीचे कयास लावून या लाडक्या बहिणींना जे मकर संक्रमणाच्या माध्यमच्या मुहूर्तावर 3000 रुपये यांच्या खात्यात पडणार होते ते 3000 रुपये त्यांच्या तोंडातून पळवले. याचा चांगलाच समाचार काल चित्रा वाघांनी प्रसार माध्यमावर घेतला. वास्तविक स्वरूपात एखादी अंमलात आलेली योजना, जी कार्यरत असलेली योजना, या योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहून ज्या पद्धतीचे विरोधकांचे दणके उडू आलेले आहेत ना, ते दणकेच खऱ्या अर्थाने या महानगरपालिकेच्या पराभवाची परिणिती. या 3000 रुपये जर प्रत्येक बहिणीच्या खात्यावर पडले तर कदाचित ह्याचे पॉझिटिव्ह ऍसेट्स कदाचित महायुतीकडे वळवले जातील आणि ज्या ज्या ठिकाणी mahayuti संयुक्त पद्धतीने उभी आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेब स्वतंत्रपणे उभे आहेत किंवा अजितदादा उभे आहेत त्या ठिकाणी याचा डायरेक्टली फायदा त्या उमेदवारांना होईल, याची धास्ती या विरोधकांनी घेतली. वास्तविक पाहिलं तर पहिल्यापासून या योजनेच्या विरोधात हे महाविकास आघाडी होती, कारण महाविकास आघाडीला भीती होती की या महाराष्ट्रातला जो 50% कोर वोटर आहे, तो 50% असलेला जो मतदार आहे, महिला मतदार आहे, तो महिला मतदार या योजनेमुळं आपल्या हातातून निसटेल आणि सत्तेच्या चाव्या कदाचित आपल्या हाती लागणार नाही. सत्ता समीकरणाच्या नादात कशा पद्धतीचे धुदांत खोटेपणा आणि कशा पद्धतीचे सावत्र वागणूक हे राजकारणी सर्वसामान्य जनतेला देतायत ना, ही सगळ्यात मोठी ही उदाहरण आहे. आज ज्या पद्धतीनं या लाडक्या बहिणींना या मकर संक्रमणाच्या माध्यमातून वाण लुटण्यासाठी म्हणा, बांगड्या घालण्यासाठी म्हणा किंवा घरातल्या मुला आपल्या लेकराबाळांना गोडधोड खाऊ घालण्यासाठी म्हणा, ते 3000 रुपये यांच्या खात्यात पडणार होते, ते खात्यातले 3,000 रुपये या विरोधकांनी आज तरी रोखले.
आणि हे रोखलेले पैसे या महानगरपालिकेत काय परिणाम करतील आता ही परिस्थिती दाखवेल. कारण की काल प्रसार माध्यमांवर याची चांगली चर्चा झालेली. प्रसार माध्यमाच्या ज्या पद्धतीनं चर्चा झाल्या आणि या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं विरोधकांची हवा उडालेली आहे, कारण की एक तर पटलावरच विरोधक राहिलेले नाहीयेत. मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात ज्या पद्धतीची भूमिका मांडली आणि मराठी अस्मितेचा जो बाणा आखून परत एकदा सत्ता समीकरण मांडण्याचा प्रयत्न करू लागले आणि दुसरीकडे काँग्रेस आणि वंचित आघाडी ही एकत्र येऊन ज्या पद्धतीनं आपली सत्ता समीकरण साधण्याचा प्रयत्न करतायत, तर तिसरीकडे राष्ट्रवादी अजितदादा गट नवाब मलिकांना घेऊन तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये सक्रियता वाढवते. आणि या सगळ्या सक्रियतेतून खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या भूमिका सर्वसामान्य जनतेसाठी व्हायला हव्या, सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी व्हायला हव्या, तो विकास मात्र हवेतच उडतोय. अशा पद्धतीचा विकास जर खऱ्या अर्थानं हे विरोधक अडवत असतील आणि सर्वसामान्य माणसाला मिळणाऱ्या ज्या सवलती आहेत किंवा ज्या योजना आहेत त्यापासून या जर निवडणुकीच्या परिस्थितीमध्ये त्याला रोखत असतील तर खऱ्या अर्थानं या विरोधकांना म्हणावं तरी काय. खऱ्या अर्थानं जर विरोधकांनी हा निर्णय जर यांच्या पेन्शनच्या बाबतीत जर लागू केला असता, कदाचित याच पद्धतीनं सरकारी कर्मचाऱ्यांना जर पगार वाढण्या वेळेवर मिळाले तर हे पगाराचे परिणाम निवडणुकीवर होतील, असे जर अशा पद्धतीचे आरोप जर सरकारवर केले असते तर खऱ्या अर्थानं ही सगळ्या गोष्टी फक्त आडवा आणि जिरवाची परिणिती आहे ना. आणि या अशा परिणितीमुळे ज्या पद्धतीची विकास योजनेंना फाटा मारण्याची पद्धत सुरू झाली आणि विकास योजना कशा पद्धतीने अडवल्या जातात आणि कशा पद्धतीने जिरवल्या जातात हे महानगरपालिकेच्या निवडणुकीने याची पोलखोल चांगल्याच पद्धतीने, भले मतांचं राजकारण काही हो, पण सर्वसामान्य लोकांना मिळणारे जे फायदे आहेत, जे मिळणारे सुविधा आहेत, त्याच्यापासून जर वंचित करून तुम्ही सर्व स्वतःची मताची पोळी बांधण्याचा प्रयत्न करत असाल तर खऱ्या अर्थानं तुमच्यासारखे कपटी आणि द्वेष्टे कुणी या जगात दुसरं कोणी नाही. त्यामुळं सामाजिक परिस्थितीत जपताना किंवा राजकारण करताना आडवा आणि जिरवा या पद्धतीची संकल्पना बांधून जर विरोधक या लाडक्या बहिणीच्या तोंडात आलेला घास जर हिरावून घेत असतील ना, तर खऱ्या अर्थानं या विरोधकांनी आपल्या अकलीचे तारे तोडलेत आणि सर्वसामान्य माणसाला विठीस धरण्यासाठी हाच एक प्रयोग आडवा आणि जिरवा हे यांच्या मनसुबी बांधलेला आहे, हेच फक्त ह्याच्यातून समोर येत आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं या लाडक्या बहिणीच्या तोंडातला हा मकर संक्रमणाला येणारा 3000चा घास यांनी हिरावला, त्या पद्धतीनं 29च्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीतील घास 100% जनता यांची हिरावून यांना पुन्हा त्याच पद्धतीचे पाडे वाचायला लावेल हे मात्र निश्चित. याबद्दल आपल्या मनात काय वाटतं, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया बिनधास्त कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.